नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत मोठे आंदोलन झाले. या आंदोलनाचा परिणाम म्हणून शासनाने हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला, ज्या अंतर्गत कुणबी मराठा समाजाला ओबीसी वर्गातून आरक्षण देण्यात आले. मात्र या निर्णयाला ओबीसी नेते आणि संघटना विरोध करत न्यायालयात गेले होते. परंतु मुंबई उच्च न्यायालयाने 2 सप्टेंबरच्या शासन निर्णयावर अंतरिम स्थगिती देण्यास नकार दिल्यामुळे मराठा समाजाला मोठा दिलासा मिळाला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने शासन निर्णयाला अंतरिम स्थगिती देण्यास नकार दिल्याने याचा फटका आगामी निवडणुकीत ओबीसी आरक्षणाला बसणार असून हा राज्यातील ओबीसी नेत्यांना मोठा धक्का आहे. त्यामुळे आता सरकारने तातडीने प्रतिज्ञापत्र सादर करावे, अन्यथा निवडणुका लांबवाव्यात, अशी भूमिका ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मांडली आहे. तर हा मनोज जरांगे पाटील यांचा विजय नसून अजून कुठलाही निकाल लागलेला नाही, असा दावाही हाके यांनी केला आहे. लक्ष्मण हाके म्हणाले की जरांगेंना यातलं काही कळत नाही आणि त्यावेळी शरद पवार मुख्यमंत्री होते, हा योगायोग आहे. वास्तविक पवारांचा मंडल आयोगाशी काही संबंध नाही, अशी टीका त्यांनी केली आहे. एवढंच नाही तर पुढे ते म्हणाले की तातडीने प्रतिज्ञापत्र सादर करता येत नसेल तर सुप्रीम कोर्टात पुन्हा निवडणूक लांबणीवर टाकण्यासाठी याचिका दाखल करा. मात्र ओबीसी आरक्षणाशिवाय पंचायत राजच्या निवडणुका घेणे समस्त ओबीसी समाजावर अन्यायकारक होईल, असेही त्यांनी म्हटले आहे. एवढंच नाही तर राज्यातील ओबीसी नेते आता यावर बोलू लागले आहेत. मात्र मी 2.5 वर्षापासून या विरोधात लढत असताना हे नेते मताच्या भीतीने गप्प बसले होते. आता बैल गेला आणि झोपा केला अशी अवस्था यांची झाल्याची सडकून टीका हाके यांनी ओबीसी नेत्यांवर केली आहे. एवढंच नाही तर आपण ज्यांना निवडून दिले त्या सरकारनेही आपले ऐकले नाही आणि न्यायालयाने देखील गडबडीत निकाल दिला. त्यामुळे ओबीसी समाजाने आता जाती जातीत न भांडता ओबीसी क्लास म्हणून एकत्र या आणि आपली ताकद दाखवून द्या, असे आवाहन देखील हाके यांनी केले आहे. एकंदरीतच लक्ष्मण हाके यांनी सरकारला गंभीर इशारा दिलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.